akkalkuwa तालुक्यात चौऱ्याण्णव हजार रुपये किमतीचा अवैध मद्यसाठा जप्त करण्यात मोलगी पोलिसांना आले यश. akkalkuwa तालुक्यातील अतिदुर्गम भागातील मोलगी पोलीस ठाणे अंतर्गत येणाऱ्या नर्मदा काठावरील जांगठी गावात दीपक रमण्या वळवी, राहणार जांगठी, तालुका akkalkuwa यांच्या घराच्या जवळ चाऱ्याच्या ढिगाऱ्यात गोवा व्हिस्की कंपनीची व बिअरची चौऱ्याण्णव हजार एकशे चाळीस रुपये किमतीचा मद्यसाठा लपवून ठेवण्यात आला असल्याच्या गुप्त माहितीवरून छापा टाकला असता हा अवैध साठा मिळून आला आहे. याबाबत मोलगी पोलीस ठाण्यात दारूबंदी कायदा कलम पासष्ट ई प्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आला आहे. याबाबतची फिर्याद पोलीस कॉन्स्टेबल मुकेश पावरा यांनी दिली असून आरोपी दीपक वळवी हा फरार आहे. याबाबत पुढील तपास police head constable Narendra Naik हे करीत आहेत. यावेळी कारवाई पथकात सहाय्यक पोलीस निरीक्षक Vishwas Pawara, assistant sub inspector Yuvraj Rawtale, police हवालदार दिलवर पाडवी, पोलीस कॉन्स्टेबल राहुल महाले, मुकेश पावरा, अनिल नागरगोजे यांचा समावेश होता.